जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका खतरनाक व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप दिवसापासून आपण जे आहे बड्डे बॅनर बनवलाच नव्हता आणि आता जो बड्डे बॅनर बनवला आहे तो एकदम कडक आणि अख्ख्या यूट्यूबवर कोणी बनवलं नसेल तशा पद्धतीचा बड्डे बॅनर आणि एकदम खतरनाक पद्धतीचा आपण बनवलेला आहे. आणि त्याची PL file तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे. त्यात जे काही मी मटेरियल वापरलं असेल, जे काही PNG असेल त्या सर्व PNGसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत. आणि त्या PNGला आणि PL फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल ते टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी पिक्सेल लॅब हे ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता जे काही मी आधीच केलेलं आहे ते सर्व काही मी कट करून घेतो, म्हणजे क्लिअर होईल आपलं जे पिक्सेल लॅब आहे ते. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड घ्यायचे. व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड दिलेलं आहे मी, ते तुम्हाला इथे घ्यायचे आणि इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचे आणि याला लेअरमध्ये जाऊन लॉक टाकून घ्यायचे. बघू शकता आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते आलेलं आहे. आता त्यानंतर मी तुम्हाला आणखी एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे परत पिवळ्या रंगाचं, ते पण इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून टाकायचे आणि याला पण जे आहे ते लॉक टाकून घ्यायचे. आता जे आहे तुमच्या बॅनरचं जे बॅकग्राऊंड आहे ते रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला यात अशा पटापटा फोटो ॲड करून घ्यायच्यात. तर मी फोटो ॲड करून घेतो सर्व काही, तर फास्टमध्ये, कारण व्हिडिओ जास्त वेळ लागणार नाही, त्यासाठी मी फाटफाट घेतो. आणि त्यानंतर जे तुम्हाला समजून सांगायचं आहे मला ते मी सांगतो, जे तुम्हाला येते ते मी फटाफटा घेऊन टाकतो. बघू शकता हे पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला पण फुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर वर एक फोटो आहे, आणखी हा फोटो आहे. हा फोटोच्या मागच्या साईडला एक इटकरी कलरचा बॅकग्राऊंड दिलेला आहे. याच्यात लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर हिला असं स्वाईप करायचं आहे आणि खालच्या साईडला ओढून घ्यायचे, त्या फोटोच्या मागच्या साईडला नेऊन सोडून द्यायचे. त्यानंतर आता त्या फोटोच्या जे मागं आत्ता जे फोटो घेतला होता त्याच्या मागच्या साईडला आपल्या एक इटकरी कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, या लेअरला स्वाईप करायचं आहे आणि त्या फोटोच्या मागच्या साईडला आणून सोडून द्यायचं आहे.
आता त्यानंतर आपलं जे शुभेच्छुकचं नाव असेल ते घ्यायचं आहे. तर बघू शकता हे मी जे नाव आहे हे घेतलेलं आहे. याला आपण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन मी फुल करून घेतो. आणि त्यानंतर याच्यावरती एक आपण फोटो टाकलेला आहे, तो फोटो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो कसा टाकायचा आहे ते पण मी सांगणार आहे. फक्त थोडासा वेळ लागेल, त्यानंतर मी सर्व काही सांगतो तुम्हाला. आता त्यानंतर मी आता नाव आता बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो. पहिले लेअरला जे आहे बाकीच्या लॉक टाकून घेतो, म्हणजे तुम्हाला प्रॉपरलीरित्या समजून जाईल. आता बघू शकता हे जे आहे आपलं याच्या मागचं जे आहे तुम्हाला मी तुम्हाला जे हे आहे म्हणजे याच्या मागं जे गोल सर्कल आहे ते मी तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मी घेऊन दाखवतो तुम्हाला. आता हे काय सर्कल आहे, याला इथं तुम्हाला इरेजमध्ये जायचं आहे आणि याला मागचं बॅकग्राऊंड जे आहे ते इरेज करून घ्यायचं आहे आणि याला कट करायचं आहे. याला क्रॉपमध्ये जाऊन अशा काही पद्धतीने कट करून टाकायचे. हवा तर तुम्हाला भगवा कलर देऊ शकता, कुठला पण कलर देऊ शकता तुम्ही. आता तुम्हाला समजा आता या फोटोच्या मागच्या साईडला टाकायचे, तर मी ह्याच फोटोवर टाकून दाखवतो तुम्हाला किंवा दुसरा फोटो टाकून दाखवतो. चला अशा पद्धतीने करायचे तुम्हाला, मी सांगतो तशा पद्धतीने. आता समजा हे आपण मागच्या साईडचं घेतलेलं आहे, तर मी तुम्हाला दिलेलं आहे. याला थोडंसं वाटल्यास आणखी कट करून घ्या काय अशा पद्धतीने. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचा यात फोटो टाकायचा आहे तो फोटो घ्यायचा आहे इथं. तर मी इथलाच एखादा फोटो घेतो, हा फोटो टाकायचा समजा मला उदाहरणार्थ हा फोटो मी इथं घेतो आणि घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं ठेवून घ्यायचा आहे असं प्रॉपरलीरित्या. आता बघू शकता तुमचा फोटो जे आहे प्रॉपरलीरित्या याच्या सरळ रेषेत ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे राईट आला पाहिजे. अशा पद्धतीने ठेवून घेतला तरी चालेल. बघू शकता आता प्रॉपर बसलेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर लेअरच्या खालच्या साईडला तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक राईट आणि राईटचं आणि असं गुणिलेचं चिन्ह आहे. ते ॲप्लिकेशन जे आहे सेटिंग आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. मधली जी सेटिंग आहे त्यात क्लिक केल्यानंतर चार सेटिंग आणखी ओपन होतील. तिसऱ्या नंबरची जी सेटिंग आहे तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचे. तिच्यावर क्लिक करण्याच्या आधी आपण जे आता ज्या दोन लेअर एकत्र केल्यात त्या दोन लेअरला तुम्हाला सिलेक्ट करायचे अशा पद्धतीने आणि त्याच्यावर तिसऱ्या नंबरचं जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि ठीक आहे करायचे. त्यानंतर तुमच्या लेअर जे आहेत त्या मर्ज होऊन जातील एकमेकात.
आता मर्ज झाले तर नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता आपलं तुमचं जे नाव आहे त्या नावाची तुम्हाला एक कॉपी घ्यायची. आता समजा मी ही कॉपी घेतली, तर कॉपीला मी इथं ठेवतो आणि हिला लॉक टाकून घेतो पहिले, म्हणजे सरकणार नाही. आणि हे वरच्याला पण लॉक टाकून घेतो. आता त्यानंतर हे वरच्या साईडला घ्यायचे तुम्हाला नाव जे आहे ते. आता नाव वरच्या साईडला घेतलं मी. आता या नावाला तुम्हाला काय करायचं आहे, इथं कलरमध्ये जाऊन हिरवा किंवा कुठलाही पण कलर देऊ शकता तुम्ही. तर हिरवा दिला तर चांगलं राहील. तर मी आता हिरवा दिलेला आहे, बघू शकता. आणि तुम्हाला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे इथं. आता ठेवल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आपण आधीची जी स्टेप केली होती तीच करायची. खाली जे तुम्हाला दोन सेटिंगचे ऑप्शन दिसतील त्याच्यातील ते लेअरच्या मधोमध जे सेटिंगचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आता आपण आधीची जी लेअर आहे म्हणजे ते फोटो ॲड केलेला आणि नावाची जे नाव तिथं सिलेक्ट केलेलं आहे आणि जो फोटो आहे त्या दोन सिलेक्ट करायच्या. इकडलं जे नाव आपण साईडला ठेवलेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं नाही त्यात. आणि तिसऱ्या नंबरच्या खाली जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. परत हे जे नाव आहे त्या लेअरमध्ये मर्ज होऊन जाईल. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथं तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं जाऊन आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे नाव आहे ते नाव काढून टाकायचे, म्हणजे तुम्हाला त्याच्याखाली व्हाईट बॅकग्राऊंड ठेवायचे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, साईडला स्क्रोल करायचं आहे आणि इथं इरेज कलरवर जायचं आहे, म्हणजे इरेज करायचा आहे तो कलर आणि इथं ऑन करून टाकायचं आहे. इथून तुम्हाला जे पेन आहे ते सिलेक्ट करायची आणि या नावावर आणून ठेवायची, म्हणजे या बॉक्समध्ये गोलमध्ये हिरवा कलर आला पाहिजे आणि राईटवर क्लिक करायचे. बघू शकता नाव जे आहे तुमचं प्रॉपरलीरित्या गायब झालेलं आहे. आता त्यानंतर आता आपलं जे नाव होतं ओरिजिनल ते नाव घ्यायचं आहे आणि इथं ठेवून द्यायचं आहे. आता तर मी बॅनरची सगळी सेटिंग लावतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. आणि बघू शकता आपला जो बॅनर आहे तो रेडी झालेला आहे. आता फक्त तुम्हाला इथे शुभेच्छुकचा फोटो ॲड करायचा आणि तुमचा जो बॅनर आहे तो रेडी होईल. त्यानंतर आता सेव्ह करण्यासाठी वर तुम्हाला शेअरवर क्लिक करायचं आहे आणि इथं जे आहे ते PNG आणि इथं जे आहे ते अल्ट्रा करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.